제목 <목소리> 제 <목소리> <목소리> यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज या ठिकाणी फलटणमध्ये विविध विकास कामाच्या खात आणि भूमिपूजन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे सहकारी सन्माननीय शंभूराज देसाई साहेब आमचे दुसरे सहकारी बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसलेजी आमचे सहकार्य सिंह नाईक जी आणि आपले लोकप्रिय आमदार सचिन जी माननीय शेखर बोरे, विलास चेतन सिंह केदार चंद्रकांत जाधव आपल्या जलसंपदा विभागाचे अपर मुख्य सचिव श्री दीपक कपूर श्री चंद्रकांत फलकुंडवार श्री सुनील फुलारी श्री संतोष पाटील श्री तुषार जोशी श्रीमती याश्नी नागराजन श्री राजेंद्र राहाणे या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आणि इतक्याच लाडक्या भावांवर मला आज अतिशय आनंद आहे की पलटणच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज आपल्यासोबत या अतिविशाल अशा कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे खरं म्हणजे ही ऐतिहासिक भूमी आहे ही सांस्कृतिक भूमी आहे आणि या भूमीमध्ये आज ज्या प्रकारे आमच्या रणजित दादांच्या माध्यमातनं दादांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकासाची कामं ही होत आहेत ते बघून अशा प्रकारचा प्रयत्न देखील झाला कधी कधी काही गोष्टी दुर्दैवी असतात परवा आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला ते आमच्या भगिनीने आत्महत्या केली आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा देखील निर्णय आम्ही घेतला अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना रंजित दादांचं सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे एवढीशी जरी शंका असते प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो अशा बाबतीमध्ये विपक्ष अशा प्रकारे आता सचिनदानाने मगाशी सांगितलं रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही त्याला उत्तर देणाऱ्यांपैकी मी आहे हे देखील या ठिकाणी समजून घेत पाहिजे आणि म्हणून आज या निमित्ताने हा जो कार्यक्रम खऱ्या अर्थानं मीरा देवधरचा पहिला टप्पा आणि आता दुसरा टप्पा हे दोन टप्पे का आहेत आपण लक्षात घेतलं पाहिजे हे काम यापूर्वी देखील होऊ शकलं असतं परंतु त्या काळामध्ये या राज्याचं नेतृत्व करणारी काही मंडळी यांना मिरा देवधरचे काही कालवे फटरमध्ये बाळशिरसमध्ये पाणी पोचवू शकले असते हे सातारा आणि सोलापूरच्या दुष्काळी भागाला दुष्काळमुक्त करू शकले असते ते केवळ कायम स्वप्न म्हणून कागदावर ठेवायचे होते लोकांना स्वप्न दाखवायचं होतं आणि ते पाणी दुसरीकडे वापरायचं होतं दादांचं अभिनंदन करेन दादानी हा विडा उचलला की माझ्या फलटणचं पाणी माझ्या मागास भागाचं माझ्या दुष्काळी भागाचं पाणी हे मिळून मिळून माननीय प्रधानमंत्री महोदयापासलं तर राज्य सरकार पर्यंत सगळ्या प्रकारच्या अडचणी दूर केल्या आणि आज कटापूर असे, असेल असेल किंवा टेंबूचे वेगवेगळे टप्पे असतील सांगोल्या भाग की ज्या भागामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी गणपतराव देशमुखांनी केवळ या ठिकाणी पाणी पोहोचवण्याचा नव्हता हा संघर्ष अन्यायाच्या विरोधात होता yeah पण निश्चितपणे ही सगळ्या या ज्या प्रशासकीय इमारती आहेत कोर्ट आहेत या ज्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत यामुळे नागरिकांचं जे जीवन आहे हे जीवन मोठ्या ¡Gracias! <coughs> त्या ठिकाणी त्याचं संपूर्ण सर्वेक्षण करून रुग्णालय फलटणमध्ये असावं निश्चितपणे त्याही संदर्भातला निर्णय